नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे खोपडमध्ये. तिथे नांगरीचे भव्य दिव्य स्पर्धा आयोजन केले आहे आणि ते स्पर्धा आयोजन केले शिवसेना युवासेना व खाडीपट्टा व बळीराम मोरे यांनी आयोजित केले आहेत व त्या स्पर्धेत कोणती कोणती बैल आले ते आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कायम राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर गुलाल किंग रामू डायव्हर आगवेकर हे आहेत. अ, त्यांची आपण दोन मिनिटं मुलाखत घेऊया. रामूदा, तुम्ही राहता कुठे प्रॉपर तुमच्या
तर आगवे सावर्ड्यातून आतमध्ये अं, पाच किलोमीटर आहे.
सावर्ड्यातून आतमध्ये. रामूदा, आतापर्यंत तुझ्याकडे बैल किती आहेत?
बैल आता घरी तीन आहेत आणि परत भावाकडे एक आहे.
हां, भावाकडे एक आहे. तर ही बैल तुझी ही गाडी पळणार आहे की कसं काय?
अं, ही गा- त्याला पायरा ह्याला पण पायरा त्याला बुलेट.
पायर. हां, ठीक आहे, ठीक आहे. अ, आत्तापर्यंत ह्या बैलांनी किती गुलाल केले?
ना गेल्या वर्षी पंधरा गेले, या वर्षी आता चार की पाच झाले.
हां, चार की पाच झाले. तर तू बहुतेक गाड्या पळवतोस, नाही तर गाड्यांचे नंबर आहेत. तर तुला म्हणजे कसं वाटतं, म्हणजे तेवढा म्हणजे अभिमान वाटतो स्वतःचा की कसं काय?
ना अभिमान म्हणजे काय, सगळ्या पोरांचे फक्त पोरं खुश होतात ते आपलंच बस, बाकी हा.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. Thank you. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे राज जाधव. तर आपण त्याची एक दोन मिनटं मुलाखत घेऊयात. राज, तुम्ही राहता कुठे?
कोण मला
कोंडमाळा. कोंडमाळामध्ये कुठे?
बोधवाडी.
बौद्धवाडीमध्ये. आतापर्यंत हीच गाडी पळते की अजून म्हणजे दुसरा पायरा वगैरे काय केला?
पायरा अगोदर झाला होता एक.
झाला होता, मग तो पायरा तुटला का?
नाही, आता पै जरा म्हातारा झालं ना त्यामुळे.
म्हातारा झाला, त्यामुळे ही गाडी आज आणली.
होय, ही गाडी
ह्या गाडीचं गुलाल वगैरे कसं काय?
अजून या गाडीत नाही आला, पण आम्ही कुठल्याच केलं आहे गुलाल.
कुटरेत केला आहे. ठीक आहे. तर दोन्ही बैलांचे नाव कसं?
त्याचं पप्प्या आणि याचं राजा.
हां, आतापर्यंत तुम्ही किती मैदान खेळलात?
आता पण आम्ही पाच सहा मैदान केले.
पाच सहा मैदानं खेळलात. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे साहिल भडवलकर. त्याची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर तर साहिलदा, तुम्ही राहता कुठे?
आम्ही रामपूर घोणसर.
रामपूर गुंसर.
हां,
आता तुझ्या दावणीला बैल किती आहेत?
माझ्या दावणीला सध्या एक आहे आणि घाटी दोन आहेत.
हां हां
घाटी बैल एक आजारी असल्यामुळे काय आणत नाही यावेळेस.
हां, ठीक आहे. मग तू आता बैल किती घेऊन आलेस?
ही चार बैल आहेत आमची, अजून एक चार बैल येत आहेत.
हां हां, मग ते एक एक करून बैलांची नावं सांगा.
हा विशाल नावले बोरगावकरांचा पिंट्या.
हां, एक एक.
अ, हा दीपक महाडिक आणि सुनील भुरलकर यांचा पिस्तूल आहे.
हां
तो सुयोग भुरलकर यांचा सरपंच आहे आणि हा सुशांत भुरलकर यांचा कॅप्टन आहे.
हां, आतापर्यंत किती मैदानं खेळलास? म्हणजे नांगरीमध्ये नुसतं किती मैदानं खेळला?
आत्तापर्यंत म्हणजे आम्ही जवळजवळ ब- शर्यती चालू झाल्यापासून कंटिन्यू मैदानात आहेतच, प्रत्येक मैदानात असतो.
हां, प्रत्येक मैदानात असतं.
हां, आत्ता म्हणजे ह्या चांदीचं मैदान झालं ना, तिथे पहिला आहे हा, ही जोडी हा पहिला आहे.
आणि आतापर्यंत गुलाल कितीपर्यंत केले? हां हां हां
आणि तळवलीमध्ये तिसरा आहे, का आ- अबिडगावला हा दुसरा आहे.
हां, दुसरा.
हां, आणि दहा पंधरा गोळा घालतो.
नाही नाही म्हटलं ते दहा पंधरा मैदान गुलालाच राहिलेलं आहे.
हो.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे सोम इचले. तर आपण त्याची एक दोन मिनिटं मुलाखत घेऊ. सोम, तू कुठल्या गावातला आहे?
मी संगमेश्वर तांबेडी.
संगमेश्वर तांबेडी. आणि तुझ्या दावणीला बैल किती आहेत आतापर्यंत?
आत्तापर्यंत तर दोनच आहेत.
दोनच आहेत, म्हणजे हा आणि हा.
हा बंड्या, हा बंड्या आणि हा सागर.
आणि ह्या बैलांची नावं? सागर. ठीक आहे. आतापर्यंत दोघांनी किती गुलाल केलेत?
अजूनपर्यंत आठ गुलाल झाले. अं, कडवईमध्ये एक नंबर झाला आणि अजून रिंगणीमध्ये चौथा नंबर झाला.
हां, चौथा नंबर. मग आज नियोजन वेगवेगळे आहेत की हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी पळणार आहे, घरचीच अं, गाडी आहे.
हा, आणि ड्रायव्हर कोण आहे?
ती राजीव ला- लाड किरवलीकर.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे सार्थक कांबळे. तर सार्थक, तू कुठून आलाय?
वालोप्यातून.
वालोप्यातून. तर तू आज बैल किती घेऊन आलाय?
दोन आणले.
दोन बैल घेऊन आलाय. तर त्या बैलांची नावं सांग मला.
हा आहे बटर आणि हा वाघ.
हां, आणि तुझ्या घरी बैल आहेत की कसं काय अजून?
एक आहे तो चॉकलेट.
चॉकलेट बैल आहे. ठीक आहे. मग आज बैल आजचाच मैदान तू कसं काय चॉईस केलं म्हणजे इथे यायला?
म्हणजे असं वाटलं जरा ब- मैदान वाटलं म्हणून आज आणलेलं नियोजन करून.
ठीक आहे. आज आपल्या समोर आहेत विश्वजित मोहिते, आपण त्यांची दोन मिनिटं मुलाखत घेऊया. काका, तुम्ही कुठून आलाय?
अं, रामपूर.
रामपूरवरून आलाय. तर तुम्ही किती बैल घेऊन आलाय तिथे?
दोन बैल घेऊन.
दोन बैल. बैलांची नावं कशी?
एकाचं नाव सुंदर आणि एकाचं नाव ह्याचं नाव भुत्या.
हा, भुत्या. सुंदर आणि भुत्या घेऊन आलाय. तर गाडी एकत्र पळणार आहे की वेगवेगळे पळणार आहे?
नाही, एकत्र पळणार आहे. हा भुत्या आहे पालपींचा, गुहागर तालुक्यातून आला आहे हा गुहागर.
हा, पालपींचा. आणि हा तुमचा आहे? हा, आणि हा तुमचा बैल आहे.
हा,
तुमचा बैल म्हणजे रामपूरमधून आलाय तुम्ही.
हो, रामपूरमध्ये.
ठीक आहे. मग आता आतापर्यंत किती मैदान खेळलाय तुम्ही?
आतापर्यंत हे चौथं मैदान आहे.
चौथं मैदान आहे. ठीक आहे. त्याच्यात गुलाल वगैरे कसं काय?
गुलाल अजूनपर्यंत नाही भेटलेलं आहे, पण भेटेल.
हा, मग तुम्ही छकडीला वगैरे पळवता, भेटेल आशेवर आहात तुम्ही.
हो हो, सगळीला. हो हो.
ठीक आहे, thank you. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे राजू आसकर. तर आपण त्याची दोन मिनिटं मुलाखत घेऊया. तर तू राहतोस कुठे?
देवकिरकी.
देवखिडकी. आणि तुझ्याकडे बैल किती आहेत आता?
आता सहा बैल आहेत.
आणि इथं घेऊन किती आलाय?
आता इथं आणले तर पाच बैल आणले.
पाच बैल. कोणती कोणती बैल आणले?
माणिकराव आहे, याचं नाव शंकर आहे, याचा साहेबा आहे आणि दोन बैल येत आहेत अजून, साजन आणि बावऱ्या.
हां हां, साहेबा येत आहेत बैल, बावर आहे. आतापर्यंत तुझ्या बैलांनी किती गुलाल केले? तू मैदान किती खेळलास आतापर्यंत?
आता दहा एक मैदान झाली, त्याच्यात आता माणिकरावने एक गुलाल घेतला नाही आणि परवाच्या मैदानात बावरे आणि साजनने एक गुलाल घेतला.
हां हां, साजननी गुलाल घेतला. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे आर्यन जाबरे. तर आपण त्याची दोन मिनिटं मुलाखत घेऊयात. आर्यन, तू कुठून आलाय?
पिंपळीतून.
पिंपळीतून आलाय. आणि या बैलाचं नाव कसं?
पुष्पा.
पुष्पा. म्हणजे छकडीला पळतो तोच पुष्पा का?
हा, चकडीला पळतो.
ठीक आहे. मग आतापर्यंत या बैलांनी किती मुलाख किती मैदानं केलेत
तरी आत्तापर्यंत सात आठ मैदान झाली.
आणि गुलाल किती भेटले त्या मैदान?
दोन, चिखलीला दोन.
दोन. चिखलीला दोन भेटलेत. तीन बैल आणलेस की कसं काय?
हो, छोटं वासरू आहे तिकडं.
वासरू आणले. हा, चल ते बघूया मग. हा, दादा, मग या बैलाचं नाव काय?
चेतक.
चेतक. मग हा बैल कोणासोबत पळणार आहे?
हा बैल चित्तर बरोबर.
चित्तर बरोबर पळणार आहे. ह्याला किती गुलाल भेटलेत आतापर्यंत?
याला परवाच्या मैदानात गुलाल भेटला एक.
गुलाल भेटलाय.
आणि चक हो, पिंपळीतला.
आपण बैल पिंपळीतलाच आहे? हा, हे दोन बैल कोणाच्या ना म्हणजे कोणाच्या मालकीचे आहेत?
माहितीच नाही, अ, अ, आमच्या मंडळाचे आहेत.
मंडळाचे आहेत. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या समोर आहे संतोष आलिम. तर आता आपण त्यांची दोन मिनिटं मुलाखत घेऊयात. संतोष दादा, तुम्ही कुठून आलात?
शिंदे आंबेरी.
शिंदे आंबेरीमधून आलात. तर आज तुम्ही किती गाड्या घेऊन आलात?
एकच गाडी.
एकच गाडी आहे. म्हणजे पायरा वेगवेगळा आहे की तुमचीच गाडी पळणार आहे?
नाही, घरचीच गाडी.
आतापर्यंत किती मैदान खेळलात तुम्ही चिखलीची?
या वर्षी गुलाल काय लागलेलं नाही एवढा.
नाही तरी पण किती मैदान खेळलात?
चार पाच मैदान केले.
चार पाच मैदान खेळलात. आणि गाडी हीच पळते की चार पाच मैदान वेगवेगळे पैरे पळतात?
हीच असते गाडी.
हेच पळते. म्हणजे कोणाच्या नियोजनात पळते?
संतोष
संतोष. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे साहिल मोरे. तर आपण त्याची दोन मिनिटं मुलाखत घेऊया. साहिल, तू कुठून आलाय?
काजळी, गिम्मी काजळी.
डिंगरी काजरी.
हा, गिम्मी गिम्मी काजळी.
आता तू इथं गिमवी काजरी. आता तू बैल किती घेऊन आलास इथे?
चार आहेत आमच्या.
हा, चार बैल घेऊन आलाय.
चार चार आहेत.
तर आता ही बैल कशी काय पळणार आहेत, म्हणजे कुठली कुठली जोडी पळणार आहे ते जरा सांग.
ही दोन राजा गोलू
हा,
सर्जा.
सरजा. आणि तो बैल कोणाचा आहे?
तो आमचा नाही.
हा, तुमचा. ठीक आहे, ठीक आहे. आज आपल्यासोबत आहे साहिल यसन भडवलकर. तर आपण त्याची दोन मिनिटं मुलाखत घेऊयात. तर दादा, तू कुठून आलायस?
ला कापरे लाखनवाडी.
कापरे लाकनवाडीतून आलायस. तू आता बैल किती घेऊन आलायस?
एकच आणले ते दोन.
दोन बैल आणले. तर बैलांची नावं कशी?
शंभू आणि शंकर.
ते बैल किती पाहिलेत, म्हणजे आतापर्यंत किती मैदान पाहिलेत?
अं, चारदा पल्ले.
आणि गुलाल कसं काय?
तुला पल्ले अं, चौ- चौथीला बसलेला नंबर.
चौथा नंबर, म्हणजे एकदा गुलाल भेटलाय तुम्हाला?
एकदा बसलाय.
भेटलाय. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण मने देसाई तुरा यांच्या ग्रुप सोबत आहोत, तर त्यांची दोन मिनिटं मुलाखत घेऊ. दादा, तुम्ही कुठे राहता?
आम्ही तुरलमध्ये.
तुरळमध्ये. तुझ्या दावणीला आता किती बैल आहेत आतापर्यंत?
त्या तीन आहेत.
तीन बैल आहेत.
हा, रॉकी, मल्हार आणि चंदन.
चंदर.
त्याच्या हा मल्हार, हा रॉ- चंदन, रॉकी घरी आहे.
आणि ह्या बैलांची नाव काय? हा, घरी आहे. आणि मग आता गाडी कशी काय पळणार आहे, म्हणजे हेच दोघं पळणार आहेत का वेगवेगळे?
हेच पडणार आहे.
वेग घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
आतापर्यंत किती मैदानं केले तुम्ही?
अकरा मैदान झाले मैदान.
आणि त्या त्यामध्ये गुलाल अकरा गुलाल.
गुलाब अकरा गुलाब.
ठीक आहे, thank you. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे शुभम गावडे. तर आपण त्याची दोन मिनिटं मुलाखत घेऊया. शुभम, तू कुठून आलास?
पाटण.
पाटपण पाटपण इथून आलास.
पाटपन्हाळे.
तर तू किती बैल घेऊन आलास?
चार बैल.
चार बैल. तर बैलांची नावं कशी काय?
रावडी, सर्जा, कृष्णा आणि देवा.
हां हां देवा. आतापर्यंत किती गु मैदानं पाहिलास?
पाच मैदान.
पाच मैदानं. त्यामध्ये किती गुलाल भेटलेत मैदानात?
नाही, गुलाल नाही.
गुलाल नाही, कुठल्याच गोडी जोडीला नाही झाला. मित्रांनो, आपल्यासोबत आहे दशरथ लाखन. आपण त्यांची दोन मिनिटं मुलाखत घेऊ. तुम्ही कुठून आलात?
कापरे लाखनवाडी.
कापरे लाखनवाडी. आणि तुम्ही बैल किती आणलेत आता मैदानात?
पहिले आले ते आमच्या कापरेतल्या दोन जोड्या.
दोन जोड्या आल्यात.
हा, एक भडोकरांचे आले, एक माझे लाखनांचे म्हणून आले.
हा, म्हणजे पहिलं मैदान आहे तुमचं.
पहिलीच उतरले मैदान पहिल्यांदाच. हा, पहिलाच आहे असं नांगरांचं.
हा हा ठीक आहे. म्हणजे छकडीला बैल पाहतात तुमचे? नाही नाही, फक्त नांगरीला.
नाही नाही नाही, पहिल्यांदा ओपनिंगला आणले.
हा हा ठीक आहे.
मैदानाला ओपनिंगला उतरले.
हो, ठीक आहे. मित्रांनो, आज आपल्या समोर आहे प्रणित रामबुगडे. तर त्याची आपण दोन मिनिटं मुलाखत घेऊया. प्रणित, तू कुठून आलाय? तेरव. तेरव मधून आलाय. तू आज किती बैल घेऊन आलाय?
एकच गाडी आणली.
एकच गाडी आणलाय. तू पण बैल पळवतोस ना?
होय होय.
ही गाडी तूच पळवणार आहेस? ठीक आहे. या बैलांची नावं कशी काय?
बुलेट आणि सर्किट.
सर्किट. आतापर्यंत किती गुलाल केले?
आता एकच गुलाल झाले शिरळमध्ये.
एक गुलाल झाला. शिरळमध्ये गुलाल झाला.
हा,
मग मैदान किती खेळला ह्या जोडीवर?
पाच सहा मैदान खेळले.
पाच सहा मैदान खेळला. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे सार्थक साळवी. तर ते- त्याची आपण दोन मिनिटं मुलाखत घेऊयात. सार्थक, तू कुठून आलायस?
धरण.
कुठं?
धरण.
सरंत मधून. आता तुझ्या घरी बैल किती आहेत तरी पण?
एकच.
एकच बैल आहे. आणि ही दोन गाडी एकत्र पळणार आहेत की बैल वेगवेगळ्या नियोजनात आहेत? एकत्र पळणार आहेत. ठीक आहे. बैलांची नावं कशी?
राजा आणि चंदन.